नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? होय होय होय, बँगलोरचं हे स्टेडियम नाही आहे, हे माझ्या पुण्यातलं गहुंजे इथलं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं स्टेडियम आहे आणि दुसऱ्या कसोटी सामन्याची आज तयारी चालू आहे. भारतीय संघाचा सराव आत्ता चालू झालेला आहे, न्यूझीलंड संघाचा सराव सकाळी झालेला आहे. दोन्ही संघाची पत्रकार परिषदसुद्धा झालेली आहे आणि त्याच्यानंतरच या सामन्याच्या मध्ये काय होण्याची शक्यता आहे, खेळपट्टी कशी असेल, या सगळ्याबाबतचा अंदाज वर्तवायला संघाची काय तयारी चालू आहे हे सांगण्याकरता, संघाचा विचार काय हे सांगण्याकरता तुमचा प्रतिनिधी म्हणून आता मी पुण्याच्या गहुंजे स्टेडियमवरती आलेलो आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. बँगलोरहून अहवाल सादर करत असताना मी एकदा गाणं गायलेलं होतं आणि ते गाणं एवढ्याकरता गायलेलं होतं की आपण समजतो की I know my cricket well. तुम्ही सगळे सी प्लस ब्लड ग्रुपचे आहात, आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं मला माझं क्रिकेट बरोबर कळतं आणि नंतर क्रिकेट तुम्हाला काहीतरी गुगली टाकतं आणि तुम्ही क्लीन बोल्ड होता. कुणी विचार केलेला होता की न्यूझीलंडचा संघ भारताचा पहिला डाव सेहेचाळीस धावात संपवेल आणि बँगलोरचा कसोटी सामना दिमाखात जिंकून दाखवेल. आठ विकेटनी त्यांनी जिंकलंय म्हणून मी दिमाखात हा शब्द वापरला. कुणी विचार केलेला नव्हता, पण न्यूझीलंड संघाने ते करून दाखवलेलं आहे. जे भल्या भल्या संघांना भारतात येऊन करायला जमलेलं नाही आहे ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. अर्थात भारताचा दौरा चालू झाल्यानंतर पहिला कसोटी सामना जिंकून मालिकेत आघाडी घेतलं घेणं हे पहिल्यांदा घडलेलं नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की रविवारचा दिवस हा न्यूझीलंड संघाकरता अतीव आनंदाचा होता. डेरिल मिचेल जो पत्रकार परिषदेमध्ये आलेला होता त्याच्या चेहऱ्यावरती तर एकदम हास्य पसरलं. तो म्हणला, होय, एकीकडे आम्ही छत्तीस वर्षानंतर भारताला कसोटी सामन्यात पराभूत केलं, त्याच्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट म्हणजे न्यूझीलंडच्या संघानं टी ट्वेंटी वर्ल्ड कपवरती नाव करून दाखवलं. ह्याचाच अर्थ न्यूझीलंडचा संघ आत्ता मनाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम अवस्थेत आहे, सकारात्मक अवस्थेत आहे, विश्वासानं भरलेल्या अवस्थेत आहे. भारतीय संघाच्या आत्मविश्वासाला कुणी किती जरी म्हणलं छे छे काही फरक पडत नाही, आम्ही नक्की परत येऊ, अगदी मान्य जरी केलं तरी जेव्हा तुम्ही कसोटी सामना आठ विकेट्सनी हारता तेव्हा तुमच्या पराभा प-, मनोबलाला थोडासा धक्का हा लागतो. तुम्ही कबूल करा अथवा नका कबूल करू, मला तरी असं वाटतं भारतीय संघाला तो धक्का लागण्याची एका अर्थाने गरज होती. त्याचं कारण विजयाची जी साखर झोप होती त्या साखर झोपेतनं जागं होण्यासाठी हा धक्का मला वाटतं चांगलं काम करून जाईल असा माझा अंदाज आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की पुण्यामध्ये आता विकेटची तयारी चालू झालेली आहे. न्यूझीलंडच्या संघाने सुद्धा सकाळी आल्यानंतर पहिल्यांदा विकेट बघितलं, अंदाज लावायचा प्रयत्न केला.
विकेट आत्ताच्या घडीला ब्राऊन दिसतंय आणि मी तुमच्याशी जेव्हा हा अहवाल दुपारी साधारणपणे दीडच्या सुमारास हा अहवाल मी रेकॉर्ड करतोय त्यावेळेला चार पाच कर्मचारी विकेटवरती बसून छोटासा ब्रश हातात धरून त्या विकेटवरचं गवत हे स्क्रॅपिंग करत होते, उभं करत होते आणि नंतर ते काढत होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की या विकेटवरचं गवत काढून टाकलं जाणार आहे. विकेटवरती जास्त गवत नाही म्हणजे अर्थातच थोडासा फिरकीला मदत करणारा असा माहोल असणार आहे आणि त्याच्याहीपेक्षा न्यूझीलंडच्या फास्ट बॉलरला आपल्या जागी ठेवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या गोष्टी काही अनपेक्षित नाही, चुकीच्या तर अजिबातच नाहीत. प्रत्येकजणच आपापल्या संघाच्या बलस्थानांचा विचार करूनच विकेट करत असतो. न्यूझीलंडमध्ये आउटफील्ड कुठलं, विकेट कुठलं हा प्रश्न पडावा एवढं ग्रीन विकेटवरती कसोटी सामना भारतीय संघाला खेळायला लागलेला आहे हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये गैर काहीही नाही, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. तरीही भारतीय संघामध्ये काही बदल हे मी खरं तर ही प्रिव्ह्यूची गोष्ट आहे बोलण्याची, पण तरी मी आत्ता सुतोवाच करतो. कदाचित भारतीय संघात तीन बदल होतील. आकाशदीप येईल सिराजच्या जागी, कदाचित कुलदीपला बाहेर ठेवून वॉशिंग्टन सुंदरला संधी दिली जाईल आणि शुभमन गिल हा व्यवस्थित बॅटिंग करू लागला, याचा अर्थ त्याची मान आखडली होती ती आता नीट झाली आहे. तो संघात जर का परत आला तर के एल राहुलला बसवलं जाईल. आता हे म्हणत असताना सगळ्यांनी गेल्या ब्लॉगमध्ये के एल राहुलच्यामुळे आपण सामना हरलो असं धरलं. के एल राहुल हा एक पार्ट होता, आपल्या अपयशाच्या कहाणीतला एक पार्ट होता. बघायला गेलं तर विराट कोहली, रोहित शर्मा यांनी सुद्धा अपेक्षित कामगिरी केलेली नाही आहे. दोन्ही दोघांनी एक एकदा पन्नास केला आहे, पण गेल्या काही सामन्यांमध्ये त्यांची कामगिरी चांगली राहिलेली नाही आहे. K L Rahul out of form आहे का? K L Rahul out of form नाही आहे, परंतु सिराज आणि के एल राहुलच्या बाबतीत असं झालं आहे की चांगले खेळत असताना एक बॉल निघून जातो, के एल राहुल आउट होतो. तसंच सिराज चांगली बॉलिंग करतो पण त्याला आत्ता विकेट मिळत नाही आहे. या गोष्टी क्रिकेटमध्ये होतात, त्यामुळे के एल राहुलच्या वरती एकदम सगळा राग त्याला दोष देणं हे मला पटत नाही. कारण संघ जिंकतो तेव्हा संघातल्या खेळाडूंना आपण वाहवा करतो, संघ हारल्यानंतर संघातल्या खेळाडूंना आपण हे केलं पाहिजे. एकट्या दुकट्याला दोष देणं बरोबर नाही. के एल राहुलची पाठराखण मी अजिबात करत नाही आहे, कारण के एल राहुल पुण्याच्या मॅचमध्ये संघाबाहेर जाण्याची शक्यता आहे, कारण सरफराज खाननी आउटस्टँडिंग दीडशतकी खेळी करून दाखवलेली आहे, त्याला बाहेर बसवणं हे खूप अवघड आहे आणि शुभमन गिलला आत घेणं हे मला वाटतं क्रमप्राप्त आहे. हे तीन बदल होण्याची शक्यता मी सामन्याच्या दोन दिवस अग अगोदर अहवाल सादर करताना करतोय. रिषभ पंतच्या बाबतीत अजूनही भारतीय संघ कन्फर्म सांगत नाही आहे, कारण गेल्या सामन्यामध्ये रिषभ पंतनी बॅटिंग केली पण विकेट किपिंग केली नाही.
या सामन्यामध्ये तसं त्याला करून दिलं जाणार नाही, तशी परवानगी नियमांनी नाही. त्यामुळे के एल रा के एल राहुलला विकेट किपिंग दिली जाईल का? मला वाटत नाही, कारण ध्रुव जुरेलची गरज इथं पडायची शक्यता आहे जर रिषभ पंतचा गुडघा विकेट किपिंग करण्या एवढा फिट झालेला नसेल तर. भारतीय संघाचं जे व्यवस्थापन आहे त्याच्यात मसाज स्पेशालिस्ट आहे, त्याच्यात फिजिओथेरपिस्ट आहे, त्याच्यात ट्रेनर आहे, हे सगळेजण रिषभ पंतला फिट करण्यासाठी धडपडतायत. त्याच्याबद्दलचा अहवाल मी उद्याच्या दिवशी तुमच्यापुढे नक्की सादर करीन. आता मुख्य मुद्द्यावरती येऊयात. तो मुख्य मुद्दा असा आहे की मी रायन टेंडुस्काटे जो एक असिस्टंट कोच आहे त्याला पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारला की भारतीय संघ सतत सकारात्मक फलंदाजी, आक्रमक फलंदाजी करतो, सामना पुढे सरकवायचा प्रयत्न करतो, तरीही मला असं तुम्हाला असं वाटत नाही का की कधीतरी परिस्थितीचा अंदाज घेऊन तुम्ही थोडीशी खडूस फलंदाजी, तुम्ही थोडीशी थांबणारी संयमी फलंदाजी हे करणं गरजेचं असतं, कारण तो एक छोटा काळ असतो, तो छोटा काळ बॉलर्सचा निघून गेला की तुम्ही डॉमिनेट करू शकता. त्यावेळेला रायन टेंडुस्काटे म्हणाले की होय, तसं करण्याची गरज आहे, भारतीय संघाचे बॅट्समन तसा विचार नक्कीच करतील, तशी त्यांची क्षमतासुद्धा नक्की आहे, ही गोष्टसुद्धा त्यांनी बोलवून दाखवली. फक्त हे म्हणत असताना त्यांनी हे स्पष्टपणे परत एकदा सांगितलं की एका सामन्यातल्या खराब खेळीनंतर आम्ही सगळं काही उहापोह आणि बोंबाबोंब करणार नाही आहे, कारण भारतीय संघ पुनरागमन करायच्या परत एकदा तयारीत आहे. मी तर असं म्हणेन की रायन तेंडुस्काटे जे असिस्टंट कोच आहे त्यांना याची कल्पना आहे की भारतीय संघाने घोळ काय घातलेला आहे. पहिल्या मॅचमध्ये सेहेचाळीस धावांमध्ये बाद होण्याएवढी विकेट खराब होती का? नक्कीच नाही. जर थोडा काळ थांबले असते, थोडा काळ वाट बघितली असती तर मला वाटतं त्यांना योग्य परिणाम साधता आला असता, जो परिणाम साधलेला नाही आहे ही गोष्ट सांगावीशी वाटते. फक्त त्यांनी एक पॉईंट नक्की सांगितला, ते म्हणले वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दृष्टीने सामना अनिर्णित राहणं हे सर्वात प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण त्याच्यामुळे कोणालाच फायदा होत नाही. त्यामुळे सामन्याचा निकाल लागला पाहिजे, ते जिंकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच मनोवृत्तीने भारतीय संघच नाही तर जगातले सगळे संघ आता क्रिकेट खेळत आहेत. मी म्हणतो तुम्ही म्हणताय त्याच्याशी आम्ही पूर्णपणे सहमत असायची गरज नाही, कारण आता संघामध्ये चेतेश्वर पुजारा नाही आहे. माहीत नाही कदाचित चे चेतेश्वर पुजारांनी गेल्याच रणजी सामन्यात दोनशे धावांची खेळी करून दाखवली, सहासष्टावं शतक त्यांनी प्रथम श्रेणीच्या क्रिकेटमध्ये केलं आहे, त्यामुळे तो अजूनही पूर्णपणे रिंगणाच्या बाहेर गेला आहे असं मला वाटत नाही. त्याच्यासारख्या खेळाडूची गरज ही मधनांना वाटते, भासते. त्याचं कारण भारतीय संघ इथं खेळणार आहे तेव्हाही ती कदाचित भासेल, ऑस्ट्रेलियात खेळेल तेव्हाही कदाचित भासेल. पण आता विचार बदलतायत, लोक आक्रमक, सकारात्मक, निर्णयाशी निगडीत असं क्रिकेट खेळायचा प्रयत्न करतायत. ही गोष्ट एका अर्थाने लक्षणीय ब बदल करणारी आहे, क्रांतिकारक आहे. कोणाला ती पटेल, कोणाला ती नाही पटणार. मला ती एकदम पटत नाही आहे, कारण टेस्ट क्रिकेट हे अखेर उंदीर मांजराचा खेळ असतो. कधी तुम्ही वरती असता वर्चस्व गाजत, कधी बॉलर वर्चस्व गाजवत असतो. तो काळ निघून जाण्याकरता वाट बघायची असते.
ही गोष्ट मला वाटतं टेस्ट क्रिकेटचा एक आत्मा आहे. तो आत्मा थोडासा काहीतरी वेगळा व्हायला लागला आहे अशी माझी भावना काय आहे. तुमची भावना काय, तुमचे विचार काय आहेत? मी तीन बदल होतील अशी शक्यता वर्तवली आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यातला संवाद असाच चालू राहणं गरजेचं आहे. Bye bye. Bell आयकॉनवरती टिंग टिंग नक्की करा. Bye bye.